जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. vartaman maharashtra या नव्या कार्यक्रमात maharashtra katta चॅनलवर मी ketankumar patil तुमचं स्वागत करतो. महिला सन्मानाच्या गाजावाजात सुरू झालेल्या योजनेला गंडा घालण्यात आलाय का? एका मंत्र्याचा राजीनामा हा जबाबदारीची जाणीव आहे की राजकीय व्यवस्थापन आणि महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पात सरकार जबाबदारीने पाऊल उचलणारे की घोषणांचा फक्त पाऊस पडणारे, या सगळ्या बाबींची आपण चर्चा करणार आहोत vartaman maharashtra या आपल्या नव्या कार्यक्रमात. लाडकी बहीण योजना एकवीसशे रुपयांचं काय झालं हा प्रश्न आहे. महिला सन्मानासाठी आणलेली लाडकी बहीण योजना हळूहळू गोंधळाचा प्रकार बनत चालली आहे. महायुतीच्या नेत्यांनी मोठ्या आश्वासनांसह सांगितलं होतं की महिलांना दरमहा एकवीसशे रुपये दिले जातील. आता महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानसभेत सांगितलं की आम्ही अशी कोणतीही घोषणा केली नाही. मग महिलांना खोट्या आश्वासनांचं गाजर दाखवायचं आणि नंतर हात वर करायचे. सरकारचा स्पष्ट हेतू काय? निवडणुकीपूर्वी आश्वासनं आणि सत्तेत आल्यानंतर भूलतापा का? तर यातला महत्त्वाचा भाग आहे की आता महिलांना एकत्रितपणे तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे महिला दिनाच्या आधी सरकारनं फेब्रुवारी आणि मार्चचे पैसे एकत्र देण्याचे जाहीर केले, पण हे पैसे आधीच द्यायचे होते, काही नवीन नाही. मग महिलांना खऱ्या अर्थानं लाभ मिळतोय की फक्त घोषणांमध्येच महिला सन्मान दिसतोय, हा प्रश्न आहे. यासोबत Dhananjay Munde यांचा राजीनामा झालाय, त्यालाही उशीर झालाय. तब्बल नव्वद दिवसांच्या फरकाने मंत्री Dhananjay Munde यांचा राजीनामा झालाय. कॅबिनेट मंत्री Dhananjay Munde यांनी राजीनामा दिलाय कारण त्यांच्या विश्वासातील वाल्मिक कराड यांच्यावर सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचे आरोप आहेत. नवीन सरकार आल्यापासूनच हे प्रकरण चर्चेत होतं. मग इतका उशीर का? मराठी माणसाच्या सहनशीलतेची चाचणी घेतली जाते का? स्वच्छ प्रतिमा आणि जबाबदारीच्या नावाखाली सरकार एवढे दिवस गप्प का बसलं? सरकारने हा नीतिमत्तेच्या धोरणावर, आधारावर राजीनामा दिलाय असं सांगितलं, पण मंत्री Dhananjay Munde हे म्हणतात की त्यांची तब्येत ठीक नाहीये त्यामुळे त्यांनी राजीनामा दिलाय. सरकारच्या अंतर्गत संघर्षात आणि दबावातच निर्णय घेतले जात आहेत का, हाही मोठा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प येऊ घातलाय. कालच महाराष्ट्राचा आर्थिक पाहणी अहवाल आलाय. आता अपेक्षा आणि जबाबदाऱ्या यांचं ओझं मोठं आहे. राज्याचा अर्थसंकल्प दहा मार्चला अजित पवार सादर करणार आहेत. सरकारनं जबाबदारीनं आर्थिक धोरणं आखायला हवीत. केवळ घोषणांवर भर न देता आर्थिक शिस्त पाळायला हवी. राज्यातील जनतेला यातून काय मिळणार आणि साध्या नागरिकाला किती आर्थिक बोझा टाकला जाणार याची माहिती हवी. विकासाच्या नावाखाली नवीन कर लादले जाणार आहेत की प्रत्यक्ष मदतीची योजना असणार आहे हेही समजायला हवं. सरकार जबाबदारीने कारभार करणार की फक्त आर्थिक खेळ करणार हेही पाहणं महत्वाचं आहे की आकड्यांचे खेळ असणार, आकड्यांची तोडमोड असणार हे आपल्या लक्षात येणं गरजेचं असणार आहे. उन्हाळा सुरू झालाय. उन्हाळ्याची तीव्रता आणि दुष्काळाची भीतीही आपल्या समोर आहे. फेब्रुवारी आणि मार्चमध्येच तापमान अडतीस चाळीस अंशांपर्यंत पोहोचलंय. पुढे उन्हाळा अधिक भयंकर होण्याची आपल्याला आता चिन्ह दिसू लागली आहे, तशी शक्यताही आहे. दुष्काळग्रस्त भागांमध्ये पाण्यासाठी टँकर, जनावरांसाठी चारा छावण्या सुरू होतील का, हाही मोठा प्रश्न आहे. की सरकार उन्हाळ्यात फक्त बैठकांचं राजकारण करत बसेल? गेल्या काही वर्षात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर बनत चाललाय, पण सरकारची ठोस अशी उपाययोजना कुठेही दिसत नाहीये. टँकरमुक्त महाराष्ट्र अजूनही झालेला नाहीये. पावसाळ्याआधी शेतीचे प्रश्न सोडवणार का? यंदाच्या पावसाळ्यासाठी शेतकऱ्यांना बोगस बियाणे, महागडे युरिया, खतं, खतांचा तुटवडा यामुळे अडचणी येतात, तर यातनं यावर्षी तरी किमान सुटका होईल का? सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे प्रश्न अजूनही सुटलेले नाहीत. हमी भावापेक्षा कमी भावात त्यांना आपली पिकं, उत्पादनं विकावी लागतात. सरकारच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतोय, पण या अधिवेशनात त्यांच्या प्रश्नांवर कोणी बोलेल का, हाही मोठा सवाल आहे. पावसाळ्याची तयारी आहे का? आणि पुन्हा मुंबईसह इतर शहरं हे बुडणार आहेत का? आणि त्याच त्याच समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागू शकतं का, हाही प्रश्न आहे. उन्हाळ्याच्या मुद्द्यांबरोबरच सरकारनं पावसाळ्यासाठी आत्ताच तयारी करणं गरजेचं आहे. मुंबई, पुणे, ठाणे, नाशिक, नागपूर यासह शहरांमध्ये दरवर्षी पावसात पूरस्थिती निर्माण होते. दरवेळी महानगरपालिका, महापालिका, सरकार हमी देतात, पण प्रत्यक्षात काय होतं? सांडपाणी व्यवस्थापन, गटारं साफ करणं, नाले सफाई ही कामं वेळेवर होत नाही. मग रस्ते जलमय होतात आणि मग रस्त्यांवरच मुंबईची तुंबई होताना आपण पाहिली आहे. मुंबईची अवस्था सर्वांना माहीतच आहे. कोट्यावधींचा निधी प्रत्येक वर्षी दिला जातो, पण पाऊस आला की रेल्वे थांबते, रस्ते बंद होतात, लोकांचे जीव जातात, हाल होतात. यंदा तरी सरकार काही ठोस करणार की जुन्याच चुका आणि त्यांची पुनरावृत्ती सरकार करणार आहे? यंदा तरी सरकारने काहीतरी नवीन करावं ही अपेक्षा सामान्य नागरिकांची असणार आहे. केवळ महापालिका नाही, राज्य सरकारलाही याची जबाबदारी घ्यावी लागेल. vartaman maharashtra धर्मनिरपेक्ष भारतात धार्मिक भेदभावाचं राजकारण सुरू झालंय का, हा एक मोठा प्रश्न आपल्या समोर येतोय. आजच्या महाराष्ट्रात संविधानिक मूल्यांना आव्हान देणारे निर्णय घेतले जाते. अहमदनगर जिल्ह्यातल्या मढी गावात ग्रामसभेच्या निर्णयानुसार मुस्लिम व्यावसायिकांना यात्रा परिसरात व्यवसाय करण्यास बंदी घालण्यात आली. हा निर्णय भारतीय संविधानाच्या धर्मनिरपेक्ष आणि समानतेच्या तत्वाला छेद देणार आहे. आपला भारत संविधानाने परिभाषित केलेला धर्मनिरपेक्ष देश आहे. सर्वच राजकीय पक्ष धर्मनिरपेक्षतेचं, संविधानिक मूल्यांची जोपासणूक कसे करतो यासाठी अग्रेसर असतात, दाखवतात, संविधान दिवस साजरा करतात. कलम चौदा सर्व नागरिकांना समानतेचा अधिकार देतं. कलम पंधरा धर्माच्या आधारे कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जाऊ शकत नाही. कलम एकोणीस एक मधला जी भाग कोणत्याही भारतीय नागरिकाला देशात कुठेही व्यवसाय करण्याचा मूलभूत हक्क आहे हे सांगतं. मग एका धर्माच्या नागरिकांना विशिष्ट ठिकाणी व्यवसाय करण्यास बंदी घालण्याचा अधिकार ग्रामसभेला कसा मिळतो? ग्रामसभा का घ्याव्यात? ग्रामसभातनं काय अचीव करावं हे तिथल्या ग्रामसचिवांना, सरपंचांना ठाऊक नाही का? प्रशासनाचा यावर कुठलाही अंमल नाही का? प्रशासनाचा यावर कुठलाही कंट्रोल नाहीये का? हा महत्त्वाचा प्रश्न आहे.
मढी येथे होणारी यात्रा ही धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. शतकानुशतकं विविध धर्मातील व्यापारी अशा जत्रांमध्ये सहभागी होत आले. हिंदू मुस्लिम ऐक्याने हे बाजार यात्रा यशस्वी आतापर्यंत होत आलेले आपण पाहिले. मग आता अचानक मुस्लिम व्यावसायिकांवर ही बंदी का? जर गावाने एखादी समस्या मांडली असती तर त्यावर चर्चा होऊ शकली असती, पण धर्माच्या आधारे, जातीच्या आधारे संपूर्ण गटाला, गावाला वगळणं म्हणजे संविधानाचा अपमान हा भाग आहेच. तालुका प्रशासनाने या निर्णयाची अद्याप दखल घेतलेली नाही. प्रांताधिकारी प्रसाद मते यांनी सांगितलंय की अजून माहिती मिळालेली नाही, त्यानंतर निर्णय घेऊ. अतिशय प्रशासकीय पद्धतीचं उत्तर दिलंय. प्रशासनाने तत्काळ हस्तक्षेप करून हा निर्णय मागे घ्यायला लावला पाहिजे, अन्यथा असे निर्णय भविष्यात इतर ठिकाणीही लागू करण्याचा प्रयत्न केला जाईल. ग्रामसभेच्या बहुमताच्या निर्णयावर राज्यकारभार चालत नाही, तर तो चालला पाहिजे संविधानाने ठरवलेल्या कायद्यांवर. जर आज यात्रेत मुस्लिम व्यावसायिकांना बंदी घातली जात असेल तर उद्या इतर ठिकाणी मुस्लिम दुकानं बंद करा किंवा त्यांना मंदिरं किंवा यात्रा परिसरात येऊ देऊ नका अशा मागण्या पुढे येऊ शकतात. असंच मुस्लिम बहुसंख्याक असलेल्या भागातही होईल, होऊ शकेल किंवा होत असेल तर यावर प्रशासनानं कायद्याचा अंमल करण्याची गरज असेल. म्हणजे भारताची ओळखच नष्ट करण्याचा ही लोक प्रयत्न जर करत असतील तर त्यावरती आपण ॲक्शन घेणे गरजेचा भाग असेल. भारताची ओळख नष्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे का? भारत हा सर्व धर्मांना समान संधी देणारा देश आहे, केवळ एका गटाचा नाही. इतिहास साक्षी आहे की धार्मिक भेदभावांच्या निर्णयांमुळे समाजात दरी निर्माण होत राहते. यावर गप्प राहणं म्हणजेच भविष्यात आणखी भेदभाव सहन करण्यास तयार राहणं हा आहे. महाराष्ट्र सरकारची जबाबदारी ही त्वरित हस्तक्षेपाची असली पाहिजे. मुख्यमंत्री आणि गृह खात्याने यात तातडीनं लक्ष घालावं. संविधान विरोधी निर्णय घेणाऱ्या ग्रामसभेवर कारवाई व्हायला हवी. धर्माच्या आधारे व्यावसायिकांवर बंदी घालण्याच्या पद्धतीला पायबंद घालणं आवश्यक आहे. महाराष्ट्र हा सर्व धर्म समभाव जपणारा आहे. महाराष्ट्रात वारकरी परंपरा आहे, ज्यामध्ये संत, संत साहित्य यातनं आपल्याला बरोबरीनं वागण्याचा, न्याय देण्याचा आणि सहिष्णुतेचा वारसा आहे. धर्माच्या नावावर समाजात दरी निर्माण करणारे कोणतेही निर्णय महाराष्ट्र सहन करणार नाही. केंद्र सरकारने नुकतंच सर्वोच्च न्यायालयात दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रात गुन्हेगारी प्रकरणात दोषी ठरलेल्या खासदार आमदारांना निवडणूक लढवण्यावर बंदी घालू नये अशी भूमिका मांडली. हा मुद्दा अतिशय गंभीर आहे. भारताच्या लोकशाहीच्या नैतिक अधपतनाचं द्योतक आहे. लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम आठ नुसार कोणत्याही गुन्ह्यात दोषी ठरलेल्या व्यक्तीला निवडणुकीत भाग घेता येत नाही. तसंच शासनाच्या सेवेत असलेल्या व्यक्तींना गुन्हेगारी पार्श्वभूमी असल्यास त्यांच्या नोकरीवर परिणाम होतो, राजीनामा द्यावा लागतो. मग हेच नियम लोकप्रतिनिधींना का लागू होऊ नयेत? महाराष्ट्रातलं नुकतंच उदाहरण मंत्री महोदय माणिकराव कोकाटे यांच्यावरती दोन वर्षाच्या बंदीचा, दोन वर्षाच्या शिक्षेचा ठराव हायकोर्टाने मांडला.
मग यावरती त्यांची ना आमदारकी गेली ना त्यांचं मंत्रीपद गेलं. या निकालावर प्रश्नचिन्ह उपस्थित करून सरकार स्वतःच कायद्याच्या राज्याला दुबळं करण्याचा प्रयत्न करत आहे. हेच सरकार दोन हजार तेरामध्ये युपीए प्रणालीचं सरकार असं सांगत होतं की गुन्हेगारांना निवडणूक लढवण्यापासून रोखण्यासाठी कठोर नियम हवेत. तुम्हाला राहुल गांधींनी फाडलेला ऑर्डिनन्स आठवलंच असेल, परंतु आता सत्तेच्या राजकारणासाठी हीच भूमिका बदलली आहे. दोन हजार तेरामध्ये सर्वोच्च न्यायालयाने लिली थॉमस विरुद्ध भारत सरकार या ऐतिहासिक प्रकरणात निकाल देऊन असं स्पष्ट केलं होतं की गंभीर गुन्ह्यात दोषी ठरलेले लोकप्रतिनिधी आपोआपच अपात्र ठरतील आणि त्यांना निवडणूक लढवण्याचा अधिकार राहणार नाही. आता हेच सरकार न्यायालयावर दबाव आणून ही भूमिका कमकुवत करण्याचा प्रयत्न करतंय. जर दोषी नेत्यांना निवडणूक लढवण्यास परवानगी दिली गेली तर भविष्यात संसद आणि विधिमंडळ गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांनी भरलं जाईल. राजकारणाचं गुन्हेगारीकरण ही मोठी समस्या आपण सामोरे जातो आहोत. निवडणुकीतील गुन्हेगारण भारताच्या राजकीय व्यवस्थेचा मोठा प्रश्न आहे. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकात त्रेचाळीस टक्के खासदारांवर गुन्हेगारी प्रकरणं दाखल होती. त्यात खून, बलात्कार, भ्रष्टाचार यासारख्या गंभीर गुन्ह्यांचाही समावेश होता. जर दोषी लोकप्रतिनिधींना निवडणुकीची परवानगी मिळणार असेल तर लोकशाही प्रक्रियेचा पूर्णपणे दुरुपयोग होईल. राजकारण गुन्हेगारीचा पुन्हा एक वेळा अड्डा बनेल. सरकारने निवडणुकीतील गुन्हेगारीकरण थांबवण्यासाठी न्यायालयाच्या निर्णयाला पाठिंबा देणं गरजेचं आहे, ना की गुन्हेगारांना संरक्षण देण्यासाठी संविधानाच्या तत्वांशी प्रतारणा करणं. हा निर्णय लोकशाही मूल्यांना मारक असून तो भारतीय संविधानाच्या समानता, कायद्याचं शासन, स्वच्छ प्रशासनाच्या तत्वांच्या विरोधात आहे. त्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने सरकारच्या या मागणीला स्पष्टात नकार द्यावा, न्यायसंस्थेची स्वायत्तता आणि संविधानाचं संरक्षण करावं ही न्यायालयाला आमची विनंती असेल. हाच आवाज उठवण्यासाठी आणि सत्य समजून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा vartaman maharashtra, Maharashtra kattaवर दर शनिवारी सायंकाळी सात वाजता. आता थांबायचं नाही. धन्यवाद.